महाराष्ट्राची रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या म्हणजे पंकजाताई मुंडे यांनी बीड जिल्ह्यामध्ये जे काही चालू आहे गेल्या 3 महिन्यापासून त्यावरती भाषण देणं, खुलासा करणं त्यांनी टाळलेलं आपण पाहिले आतापर्यंत. आणि एकदाच त्यांनी भूमिका स्पष्ट केली होती, तेही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या भूमिकेबद्दल. आणि संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये SIT CIDची स्थापनेसाठी सुद्धा लेटर मी दिलं होतं. हे संपूर्ण स्टेटमेंट एकदा दिलं, त्यावरती वारंवार पत्रकारांनी जे काही विचारलं त्यावेळेला त्यांनी टाळाटाळी केलेली आपण सर्वांनी पाहिली. परंतु आज पंकजाताई यांचं मौन सुटलेलं आहे आणि पंकजाताईंनी सुरेश अण्णा धस यांच्याबद्दल आज स्टेटमेंट केलेलं आहे आणि वॉर्निंग थोडक्यात म्हणता येतं, वॉर्निंग सुद्धा याला आपण म्हणू शकतो. कारण सुरेश अण्णा धस यांनी जसं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख अण्णा यांचं दुर्दैवीपणे, निर्घृणपणे, राक्षसी वृत्तीने त्यांना मारण्यात आलं आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले, कारण इतिहासामध्ये कधीच घडणार नाही आणि घडली नसेल अशी दुर्दैवी घटना केज तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यातील येथे घडली. आणि या प्रकरणावरती अन्यायाविरुद्ध लढा देत असताना सुरेश अण्णा धस यांनी <clears throat> Suresh अण्णा धस यांना न्याय मिळावा म्हणून उठाव घेतला. अधिवेशनापासून विधानभवनामध्ये सुद्धा त्यांनी बरेचसे काही गंभीर खुलासे सुद्धा केले आणि बोलत असताना धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील किंवा वाल्मिक कराड असेल, या सर्वांवरती बोलत असताना सुरेश अण्णा धस यांनी कुठेही हायगाय केलेली नाही. पुराव्यानिशी, कागदपत्राविषयी त्यांनी वारंवार पत्रकार परिषद घेऊन खुलासे केलेले आहेत आणि आरोप सुद्धा केलेले आहेत. थोडक्यात टार्गेट. तर यावरतीच बोलत असताना पंकजाताईंनी आज स्टेटमेंट असं दिलेलं आहे की सुरेश अण्णा धस यांना समज देण्यात यावी. कोणातर्फे? भाजप पक्षातर्फे. देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनाही मी विनंती करते की सुरेश अण्णा धस यांना समज द्यावी. ते माझ्यावर जे आरोप करतायत हे त्यांना शोभत नाही आणि बिनबुडाचे आरोप हे करणं चुकीचं आहे. मी राष्ट्रीय प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा माझ्यावरती आरोप सुरेश अण्णा धसांनी करावे हे शोभनीय नाही. सुरेश अण्णा धस यांना समज पक्षातर्फे देण्यात यावी. तर नक्कीच भाजप पक्षामध्येच <clears throat> राजकीय खेळी चालू झाली का? एकाच पक्षामध्ये असताना ही ओढाताण आपल्याला पाहायला मिळते. आणि सुरेश अण्णा धस यांच्या गेलेल्या 3 महिन्याच्या वक्तव्याबद्दल पंकजाताईंनी दोनच वाक्याचं स्टेटमेंट दिलं आणि चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुरेश अण्णा धस यांना समज द्यावी, म्हणजे समजून सांगावं, अशी स्टेटमेंट पंकजाताईंनी आज दिलेलं आपण पाहिलं. तर नक्कीच आज स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख चार्जशीट दाखल केल्यानंतर आज आरोपपत्रानंतर पुराव्यानंतर संपूर्ण काही न्यायालयामध्ये यासाठी CIDने दाखल केलं आणि आज 12 तारीख आज पहिली सुनावणी ही सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या हत्याकांडावरती आज पहिली सुनावणी होणार आहे आणि 7 आरोपींविरुद्ध ही सुनावणी होणार आहे. कारण फरार असणारा कृष्णा आंधळे अद्यापही पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेला नाही. 7 आरोपींविरुद्ध आज सुनावणी होणार आहे. नक्कीच या सुनावणीमध्ये आता काय होतं आपण पाहू. आणि <clears throat> पंकजाताईंनी जे स्टेटमेंट केलं याबद्दल तुमची सुद्धा भूमिका नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
आणि चालू दुनियेतील चालू घडामोडी, राजकीय असतील, प्रत्येक न्यूज अपडेट, ट्रेंडिंग, लेटेस्ट पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा विसरू नका. आणि धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय गदारोळ सुरू झाला, प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार हा प्रत्येक आका आहे आणि आकाचे आका, जे सुरेश अण्णा धस यांनी शब्द काढला तो शब्द खूप फेमस झाला आणि प्रत्येक न्यूज चॅनलवर असेल, प्रत्येक परिषदेमध्ये, प्रत्येक ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सगळेच आका आहेत असं न्यूजवाले दाखवत आता आहेत. तर यामध्ये नक्कीच प्रकाश सोळंके असतील, संदीप क्षीरसागर असतील, सुरेश अण्णा धस असतील, सर्वांचे काही धागेदोरे आहेत, रेकॉर्डिंग असतील, व्हिडिओज असतील, संबंध असतील काही, ते समोर येताना आपण प्रत्येकाचे पाहतोय. आणि यावर आक्रमक भूमिकेमध्ये अंजली दमानिया यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं की बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय, हे कुठंतरी नियंत्रित कंट्रोल करण्यासाठी परळीमध्ये एक स्वाभिमानी आणि कडक असा अधिकारी नायब म्हणून तुकाराम मुंढे यांना बीड जिल्ह्यामध्ये आणलं पाहिजे, तेव्हा हे कुठेतरी कंट्रोल होईल, कारण सगळेच एका माळीचे मणी आहेत असा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आपण पाहतोय. <clears throat> तर नक्कीच बीड जिल्ह्यामधील जे वातावरण आहे हे कुठेतरी आता गढूळ होताना आपल्याला दिसतंय. आणि यामध्ये जे तरुण बांधव आहेत, तरुण पिढी आहे, यांनी सोशल मीडियावरती जास्त अपडेट राहून बिनाकामाचा वेळ वाया घालवू नये, अभ्यासाकडे, करिअरकडे लक्ष द्यावं, कारण हा त्याचा टंगडं वळतो, तो त्याचा टंगडं वळतो आणि यामध्ये करिअरची बरबादी होते ती आपली. समाजाच्या हिताचं, योजनांचं, शेतकऱ्यांचं कोणाला काहीही पडलेलं नाही. फक्त आणि फक्त त्याची चादर मी ओढतो, त्याची चादर मी ओढतो आणि दोघंही उघडे होऊ, हेच सध्या चालू आपण पाहतोय. यामध्ये समाजाचा विकास, समाजासाठी काय करता येईल, शेतकऱ्यासाठी काय करता येईल, काय योजना आणता येईल, विकास हा बाजूलाच राहिला आणि एकमेकाचे प्रकरण उघड करण्यातच संपूर्ण बीड जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल लागलेला आहे. आपण 3 महिने झालं पाहतोय, विकासाचं कुठेही नामोनिशान, चर्चा बीड जिल्ह्यात कुठेही निघली नाही. फक्त आणि फक्त एकमेकांचे घोटाळे काढण्यामध्येच गेलेला टाइम आपण पाहतोय. <clears throat> मेहनत करा, कष्ट करा, स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या, कारण यामध्ये काहीही पडलेलं नाही. फक्त दुर्दैवाने जी सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे जे प्रकरण घडलं यामध्ये न्याय मिळावा ही भूमिका सर्वांनी मांडलेली आहे आणि सदैव जोपर्यंत न्याय मिळत नाही, आरोपींना फाशी मिळत नाही, तोपर्यंत, कडक शिक्षा होईपर्यंत सर्वांनी पाठपुरावा करावाच, त्यामध्ये दुमत नाही. परंतु या बाकीचे जे मॅटर आहेत यामध्ये वेळेची बरबादी करणं म्हणजे आपल्या करिअरची बरबादी करणं. त्यामुळे तमाम बीड जिल्ह्यातील तरुण बांधवांना माझा तर सल्ला असेल, जे काही महत्वाचं आहे तिथेच फक्त वेळ द्या, टाइमपासमध्ये वेळ देऊ नका, कारण हे चालायचंच. नक्कीच माझं बोलणं जर पटलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.